श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तो, तुमचा देव्हारा कसा असावा? देव्हाऱ्यात या दोन मूर्ती अवश्य असाव्यात. तर आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ज्या घरात अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरात येतो राजयोग. तर त्या कोणत्या मूर्ती आहेत हे जाणून घेऊयात. आपण आपल्या घरात दररोज देवपूजा करत असतो. यात आता ह्या संयुक्त मूर्तीचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊयात. ज्या घरात या संयुक्त मूर्ती असतात तिथे येतो राजयोग. अगदी आपण आपल्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होतील. देवघरात आपण मूर्ती फोटो ठेवतो, त्याचे आपण दररोज पूजा करतो व त्याचे आशीर्वाद घेतो. अशाच देवघरात आपण आणखी काही फोटो मूर्ती ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून तुमच्या जीवनातील अडचणी संपतील. त्या कोणत्या मूर्ती आहेत ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येईल, तर जाणून घेऊयात. पहिली मूर्ती आहे ती म्हणजे कृष्णाची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती. आपण आपल्या घरात बालगोपालाची मूर्ती म्हणजेच कृष्णाची मूर्ती सहसा सर्वांच्याच घरात असते. आपण कृष्णाच्या मूर्तीची दररोज पूजा करत असतो. ह्या बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर राधाराणी म्हणजेच राधाकृष्णाची जोडीची मूर्ती किंवा त्यांचा फोटो आपण घरात आणावा. तो आपण आपल्या देवघरात किंवा अगदी तो आपल्या बेडरूममध्ये ठेवला तरी चालतो. ज्या घरात अशी राधाकृष्णाची मूर्ती असते त्या घरात वादविवाद किंवा भांडणतंटे कमी होतात, कमी प्रमाणात होतात. पतीपत्नीमध्ये नेहमी स्नेह, प्रेम व एकमेकाशी जिव्हाळा निर्माण होतो. म्हणून तुम्ही घरात राधाकृष्णाची मूर्ती आपण अवश्य ठेवा, आपल्याला फायदा अवश्य होईल. आपण राधाकृष्णाची मूर्ती ठेवणारच आहे, तसेच आपण त्यासोबत आणखी एक मूर्ती ठेवायची आहे, माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आपण देवघरात ठेवतो व त्याची पूजा करतो. तर आपण माता लक्ष्मीची मूर्ती केवळ न ठेवता आपण त्याऐवजी लक्ष्मी व नारायण दोघांची एकत्र मूर्ती किंवा फोटो आपण देवघरात ठेवावा. असे मानले जाते की जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण जिथे विष्णू आहेत तिथे लक्ष्मीही राहतेच. कृष्ण लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती घरात आणताना एक मात्र काळजी अवश्य घ्या की त्यांचा फोटो किंवा मूर्ती उभ्या स्वरूपात नसावा, तो बसलेल्या स्थितीत असावा. लक्ष्मीच्या डाव्या बाजूस गणपती असलेला फोटो आपण देवघरात ठेवला तरी चालतो. लक्ष्मीच्या डाव्या बाजूला जर लक गणपतीची मूर्ती असा फोटो देवघरात ठेवल्याने धनलाभ होतो. तर पुढील मूर्ती आहे ती म्हणजे हनुमान यांची देखील मूर्ती किंवा फोटो आपण देव्हाऱ्यात आपण अवश्य ठेवावी. हनुमानाची मूर्ती किंवा फोटो आपण देवघरात ठेवल्याने घरावर कसलेही संकट किंवा बाधा येत नाही. घरातील व्यक्तींची किंवा का त्यांच्या कामात प्रगती होते. हनुमानाचा फोटो सोबत आपण श्रीरामाची मूर्तीची देखील पूजा केली तर अतिउत्तम, कारण हनुमान हे श्रीरामाचे भक्त आहेत. म्हणून हनुमान व श्रीरामाची एकत्रित मूर्ती किंवा फोटो अवश्य असावी. आणखी एक मूर्ती जी आपणास मिळाली तर तिचा आपण अवश्य आपल्या देवघरात ठेवावी. ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचा फोटो किंवा मूर्ती जर मिळाली तर तुम्ही ती देवघरात नक्की लावा. त्यांच्या पूजनाने आपल्या मोठ्यातील मोठी संकटे नाहीशी होतात. तर आता जाणून घेऊया थोडक्यात की देवघरात किती मूर्ती असाव्यात ते. गणपतीची मूर्ती एक असावी. शिवलिंगाची देखील मूर्ती एक, तीन किंवा पाच एवढ्या असाव्यात. देवघरात दोन शिवलिंग नसावेत. शिवलिंगाची साईज ही आपल्या अंगठ्यापेक्षा लहान असावी. घरात हनुमानाची मूर्ती पूजनात असेल तर हनुमानात बसलेली मूर्ती असावी. बजरंग शिवलिंग अवतार आहेत म्हणून त्यांची बसलेली मूर्ती असावी. हनुमान हा बालब्रह्मचारी आहेत म्हणून त्यांची मूर्ती किंवा फोटो हा बेडरूममध्ये कधीही लावू नका. या उलट आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो आपण बेडरूममध्ये ठेवू शकतात. सकाळी उठल्यानंतर आपण राधाकृष्णाच्या मूर्ती किंवा फोटो पाहिला तर तुमचा दिवस अगदी आनंदी व चांगला जाईल. घरातील पूर्वजांचे फोटो हे आपण कधीही देवा देवरा देव्हाराच्या वरती लावू नयेत, त्यामुळे अशुभ घडू शकते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्या देव्हारात देवघरात कोणत्या दोन संयुक्त मूर्ती असाव्यात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.